श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचा आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. देवउथनी एकादशीच्या दिवशी करा हे उपाय, देवी लक्ष्मीचा तुमच्या कुटुंबावर राहील आशीर्वाद. चला तर मग पाहूया कोणते उपाय करायचे. देव देवउथनी एकादशीच्या दिवशी विधिवत विष्णूंची पूजा करणे आणि उपवास करण्याला महत्त्व आहे. तसेच या दिवशी काही उपाय करणे देखील फायदेशीर मानले जातात. देवउथनी एकादशीच्या दिवशी कोणते उपाय करायचे जाणून घ्या. देवउथनी एकादशी ही खूप खास एकादशी मानली जाते. ही तिथी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या अकराव्या दिवशी येते. ही एकादशी वर्षातील सर्वात महत्त्वाची एकादशी मानली जाते. देवउथनी एकादशीला भगवान विष्णू योगनिद्रेतून जागे होतात आणि विश्वाच्या निर्मात्या म्हणून त्यांच्या जबाबदाऱ्या पुन्हा स्वीकारतात. या जागरणाने चातुर्मासाचा शेवट होतो. यानंतर लग्नासह सर्व शुभकामे करण्यास सुरुवात होते. देवउथनी एकादशीला देवोत्थान आणि प्रबोधिनी एकादशी असे देखील म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबत उपवास देखील केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत पाळणाऱ्यांना त्यांच्या सर्व पापांपासून मुक्तता मिळते. त्यांच्यासोबत जीवनामध्ये सुख आणि शांती येते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी जी व्यक्ती पूजा आणि उपवास करते त्यांना मृत्यूनंतर वैकुंठधाममध्ये स्थान मिळते. या दिवशी प्रार्थना आणि विधीसोबतच काही विशेष उपाय देखील केले जातात. असे मानले जाते की या एकादशीच्या दिवशी काही उपाय केल्याने देवी लक्ष्मीचा कुटुंबावर आशीर्वाद राहतो. देवउथनी एकादशीला कोणते उपाय करायचे जाणून घ्या. कधी आहे देवउथनी एकादशी? पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील तिथीची सुरुवात शनिवार एक नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ अकरा वाजता सुरू होणार आहे आणि या तिथीची समाप्ती रविवार दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात एकतीस वाजता होईल. अशावेळी देवउथनी एकादशीचे व्रत शनिवार एक नोव्हेंबर रोजी पाळले जाणार आहे. हा दिवस चातुर्मासाचा शेवटचा दिवस आणि शुभ कार्याची सुरुवात दर्शवतो. देवउथनी एकादशीच्या दिवशी तुळशीचे करा हे उपाय. देवउथनी एकादशीच्या दिवशी तुळशीला एक वस्त्र अर्पण करा. त्यामुळे तुळस प्रसन्न होईल. तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळेल. या दिवशी पिवळ्या धाग्याला अकरा गाठी बांधून तुळशी देवीला अर्पण करा. या दिवशी तुळशीला कलावा अर्पण करावे. या दिवशी तुळशीला कच्चे दूध अर्पण करा आणि दिवा लावून आरती करा. या दिवशी भगवान विष्णूला पाच तुळशीची पाने अर्पण करावी. तसेच मान्यतेनुसार देवउथनी एकादशीला हे पाच उपाय केल्याने भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि तुळशीचे आशीर्वाद मिळवतात मिळतात असे म्हटले जाते, ज्यामुळे जीवनात धन आणि समृद्धी वाढते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घरावर वर्षाव होतो. तुळशीसोबत या ठिकाणी दिवा लावणे अत्यंत शुभ. मुख्य दरवाजा मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूनी गाईच्या तुपाने भरलेले दिवे लावावेत. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि कुटुंबात शांती आणि आनंद टिकून राहतो. पिंपळाच्या झाडाखाली दिवा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि त्याला सात वेळा प्रदक्षिणा घाला. असे केल्याने तुम्हाला कर्जमुक्ती मिळते आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले की देवउथनी एकादशीच्या दिवशी हे उपाय केल्याने देवी लक्ष्मीचा तुमच्या कुटुंबावर आशीर्वाद राहील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला सर सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.